माझ्या प्रिय सखींनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो माझ्या अशा सखींसाठी आहे ज्यांना हेवी बस्टमुळे, अर्थातच छातीचा वरचा भाग हा खूप मोठा असल्यामुळे खूप अंडर कॉन्फिडंट वाटत असतं किंवा कोणत्या प्रकारचे मी कपडे घातले पाहिजे जेणेकरून मी खूप छान दिसीन असा प्रश्न पडलेला असतो. अशा माझ्या सगळ्या सखींसाठी आजचा हा व्हिडिओ खास आहे. त्यामुळे न लाजता, मनामध्ये कुठलेही प्रश्न न आणता आणि कॉन्फिडंट फील करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कपड्यांच्या बाबतीत काही टिप्स. पहिला पॉईंट तो म्हणजे योग्य ती नेकलाईन. अर्थात पुढचा जो आपला गळा आहे, टॉप असेल, कुर्ता असेल, ब्लाऊज असेल, त्याचा जर व्ही नेक असेल तर तुमच्या गळ्याचा जो भाग आहे तो थोडा मोठा दिसतो, लांब दिसतो आणि इतरांचं लक्ष तुमच्या बस्ट एरियावरून गळ्याकडे वळू शकतं, जेणेकरून तुम्ही स्लिम दिसू शकता. त्यानंतर डीप प्लंगिंग नेकलाईन जी आहे किंवा स्क्वेअर नेकलाईन जी आहे ती सुद्धा खूप सुंदर दिसते, जेणेकरून तुम्ही खूप कॉन्फिडंट वाटता. तुमचा वरचा जो पोर्शन आहे तो पण खूप छान दिसत असतो. मात्र तुम्ही कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत तर बोटनेक, पोलोनेक किंवा खूप बंद गळा असणारे जे टॉप्स आहेत किंवा ब्लाऊज आहेत ते तुम्ही टाळा. सो यामुळे तुमचा बस्ट एरिया जो आहे तो जास्त मोठा वाटू शकतो, कारण वरचा भाग गळ्यापर्यंत कव्हर असतो. त्याच्यामुळे शक्यतो व्ही नेक असणारे, स्क्वेअर नेक असणारे जे गळे आहेत, नेक लाईन आहे ती वापरा. नंबर 2 ते म्हणजे फॅब्रिक. कपडा आणि फॅब्रिकची जी फिटिंग आहे या दोन गोष्टी सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत. तुम्ही कुठल्या प्रकारचं फॅब्रिक वापरलं पाहिजे तर सॉफ्ट फ्लोईंग जे कापड आहे, जसं की शिफॉन आहे, क्रेप आहे किंवा मलमल कॉटन, हलके लाईट वेटेड कॉटन जे आहे ते तुम्ही वापरू शकता. आणि कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत तर सिल्क आहे, सॅटिन आहे किंवा जाड किंवा कडक कपडे असणारे, कॉटन असणारे जे काही फॅब्रिक आहेत ना ते तुम्ही टाळा, कारण ते बस्ट एरियाला अधिक ठळक करू शकतात. त्यामुळे जास्त जड आणि जास्त हेवी बॉर्डर असणारे जे काही फॅब्रिक आहेत ते टाळा. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे फिटिंग. आता आपण बरेचदा विचार करतो की आपण जास्त घट्ट कपडे घातले किंवा जास्त ढगळे कपडे घातले तर आपण खूप छान दिसू का? तर अजिबात नाही. तुमची परफेक्ट फिटिंग असणारे कपडे निवडले पाहिजेत. जास्त घट्ट, जास्त ढगळ कपडे घालू नका. इस्पेशली तुमच्या नेक एरियात किंवा तुमच्या छातीच्या भागावर जर बटन ताणले जात आहेत किंवा फॅब्रिक ताणला जातोय अशा प्रकारची फिटिंग सुद्धा घालू नका, जेणेकरून ते खूप दिसताना सुद्धा वाईट दिसतं आणि तुम्ही सुद्धा कम्फर्टेबल त्यामध्ये होऊ शकणार नाही. त्यामुळे या टिप्स सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतरचा टप्पा येतो तो म्हणजे साधी डिझाईन. छातीच्या भागावरती अर्थातच बस्ट लाईनवर असणारे बोल्ड डिझाईन्स किंवा बोल्ड प्रिंट किंवा ओव्हर रफल असणारे जे कपडे आहेत ते शक्यतो तुम्ही टाळा. साधे रंग, साध्या डिझाईन जर तुम्ही निवडल्या तर त्या अधिक शोभून दिसतील. तुमचे जे स्लीव्ज आहेत ते फुल किंवा 3/4 स्लीव्ज तुम्हाला जास्त शोभून दिसतील. स्लीवलेस ब्लाऊज जर तुम्हाला निवडायचा असेल तर बिनधास्त निवडा, मात्र खांद्याची जी कटिंग आहे अर्थातच हा जो भाग आहे तो व्यवस्थित फिट होतोय की नाही हे एकदा बघा. पुढचा महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे प्रिंट आणि पॅटर्न. शक्यतो उभ्या रेषा म्हणजे व्हर्टिकल लाईन्स किंवा व्हर्टिकल स्ट्रिप्स जर तुमच्या कपड्यांवर असतील तर तुम्ही जास्त स्लिम दिसतात आणि त्याचबरोबर उंच सुद्धा दिसतात. त्यामुळे तुम्ही खूप कॉन्फिडंट फील करू शकता. शक्यतो होरिझॉन्टल स्ट्राइप्स असणारे, स्ट्रिप्स असणारे, आडव्या लाईन असणारे किंवा खूप चमकदार प्रिंट त्याच्यावर आहे असे जे कपडे आहेत किंवा अशा प्रकारचे पॅटर्न तुम्ही टाळले पाहिजेत. आणि विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचा आपल्या शरीराचा भाग जेव्हा आपल्याला व्यवस्थित दाखवायचा असतो किंवा थोडीशी जाडी त्याची कमी करायची असते तेव्हा शक्यतो गडद रंग, डार्क कलर वापरले पाहिजेत. त्यामुळे वरचे जे टॉप्स आहेत, ब्लाऊज आहेत ते शक्यतो डार्क कलरमध्ये जर तुम्ही प्रेफर केले तर ते अधिक खुलून दिसतील. आता मी तुम्हाला कपड्यांबद्दल सांगितलं आहे, त्या कपड्यांवरती जेव्हा आपण ॲक्सेसरीज घालतो त्याचा सुद्धा खूप मोठा परिणाम होत असतो. ॲक्सेसरीजमध्ये लांब नेकलेस किंवा आकर्षक असे जे स्कार्फ आजकाल खूप मार्केटमध्ये आलेत ते तुमचा बस्ट एरिया जो आहे किंवा गळ्याचा जो एरिया आहे तो अधिक आकर्षक करू शकतात आणि कव्हर सुद्धा करू शकता. सो तुम्हाला सुद्धा खूप कम्फर्टेबल वाटेल. दुसरं म्हणजे जर कमरेला तुम्ही बेल्ट किंवा कुठल्याही प्रकारे कमरेची ॲक्सेसरीज जरी टायअप केली तरी सुद्धा तुमचं जे ओव्हरऑल शरीर आहे ना ते बॅलन्स दिसू शकतं. त्यामुळे हे सुद्धा ट्राय करा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, last but not the least, ती म्हणजे योग्य ती इनरवेअर घालणं. हेवी बस्टसाठी योग्य फिटिंगची सपोर्टिव्ह ब्रा घालणं खूप इम्पॉर्टंट आहे. यामुळे तुमच्या कपड्यांना एक चांगला बेस मिळतो आणि तुमचा लुक सुद्धा खूप व्यवस्थित दिसतो. तर मंडळी, या सगळ्या ज्या तुम्हाला मी टिप्स सांगितल्या आहेत, या टिप्स ज्या आहेत त्या तुम्हाला स्टायलिश करण्यासाठी खूप मदत करणार आहेत. तुम्ही स्वतः अशाही सुंदर आहात, मात्र या ज्या टिप्स तुम्ही तुमच्या डेली फॅशनमध्ये आणल्या तर तुम्ही अजून छान दिसाल. त्यामुळे हे सगळ्या टिप्स फॉलो करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा आणि हो, स्वतःवरती प्रेम करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhila सुद्धा फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.